update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
आज दिनांक 19/9/2024 रोजी राळेगाव यवतमाळ येथे जिल्हाधिकारी कार्यालय व काँग्रेस कमिटीच्या वतीने जे राहुल गांधींना जिवे मारण्याची धमकी दिली त्या माजी आमदार तरुण सिंग व राज्यसभेचे खासदार अनिल बोंडे व शिवसेना गटनेते आमदार संजय गायकवाड यांच्या वर गुन्हे दाखल करण्यात यावे याकरिता काँग्रेसतर्फे कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आहे. त्या संदर्भात आपले जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल भाऊ मानकर आहे, त्यांच्यासोबत आपण बोलू. साहेब, आपण आज निवेदन देत आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
खऱ्या अर्थानं अभद्र वक्तव्य जे या लोकांनी केलं, अनिल बोंडेंनी सांगितलं की जीभ कापून टाकील. आम्ही काँग्रेसवाले काही इतके हे नाही आहे, आम्ही सुद्धा त्या पद्धतीनं आक्रमक होऊ शकतो, परंतु एक चांगल्या पद्धतीची वागणूक असली पाहिजे, चांगल्या पद्धतीचं बोलल्या गेलं पाहिजे. राजकारण आहे म्हणजे काही बोलायचं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की आज या सगळ्या लोकांवर कुठेतरी गुन्हे दाखल झाले पाहिजे, अटक झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
या संदर्भात आपले माजी शिक्षण मंत्री वसंतरावजी पुरके सर आहे. सर, आपण काय सांगू इच्छिता? आपण निवेदन देत आहे, त्याबद्दल काय बोलतो?
इंडिया टीव्हीला पहिल्यांदा धन्यवाद देतो. आमचे नेते, राष्ट्रीय नेते आदरणीय राहुलजींनी बाहेरच्या देशामध्ये गेल्याच्या नंतर काही पत्रकार बांधवांनी विचारलं की आरक्षणाच्या संदर्भात भारताची काय भूमिका असेल. त्या आरक्षणासंदर्भात अत्यंत संतुलित, अत्यंत बॅलन्स असं त्यांनी स्टेटमेंट केलं होतं की जेव्हा आर्थिक, सामाजिक, राजकीय सगळ्या प्रकारची जेव्हा समता प्रस्थापित होईल, त्या भारतीय लोकशाहीचं वैशिष्ट्य हे आहे की तुम्ही आम्ही सगळे समान आहोत, तुम्ही आम्ही सगळे एक आहोत. ही एकतेची, समतेची आणि सगळ्याच प्रकारच्या सर्वांगीण विकासाची भूमिका जेव्हा समत निर्माण होईल त्यावेळेस याचा विचार करता येईल. हे साधं संतुलित स्टेटमेंट केल्याच्या नंतर बीजेपीचे हे जे काही लोक आहेत, ते विकृत मनस्थिती लोक आहे, बोंडे आहे, गायकवाड आहे, अनेक लोक आहे, असे पिसाळलेल्या कुत्र्यासारखे बोलतात. ही बाब चांगली नाही आहे. त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आदरणीय प्रफुल्लरावांनी म्हटल्याप्रमाणे आम्ही सगळे महाविकास आघाडीचे लोक आहोत, वर्षात सगळे लोक आहोत. आणि म्हणून ज्या विचारांनी विचारांशी शह दिला पाहिजे, शब्दांनी शब्दांशी झगडा केला पाहिजे. की मारण्याची, जीभ कापण्याची, जिभेला चटके देण्याची भाषा ही बोंडे किंवा गायकवाड यांना शोभत नाही. त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, कारण लोकसभेमध्ये त्यांना ठेच बसलेली आहे. विधानसभेमध्ये सुद्धा त्यांना खात्री आहे की आपलं आता आता काही खरं नाही, आली वेळ तर पराभूत झालं तर तुरुंगात गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मरता क्या नाही करता अशा प्रकारचे वाईट स्टेटमेंट करायला लागले. आम्हाला तसं करायचं नाही. म्हणून या सगळ्या लोकांच्या वक्तव्याला आळा बसावा. याला मारून टाका, त्याला मारून टाका, याला अडवा, त्याला घुसून मारा, हे अशा प्रकारचं अत्यंत अतिरेकी स्टेटमेंट जे आहे ते लोकशाहीला सोबत नाही. बाबासाहेबांनी काय liberty of thought, faith, express, belief and worship, म्हणजे बोलण्याचं, लिहिण्याचं, वागण्याचं स्वातंत्र्य आम्हाला मिळालेलं आहे. या उपलब्ध स्वातंत्र्याच्या म्हणजे मूल्यांचा वापर न करता मारण्याची भाषा करतात. महात्मा गांधीचा याने मर्डर केलेला आहे, पत्रकारांचे मर्डर केलेले आहे, 770 शेतकऱ्यांना खून केलेला आहे, 25,000 तरुणांना आत्महत्या करावं लागली आहे. मणिपूर पेटत आहे, तिथे महिलांना नागं करून फिरवल्या जात आहे, त्याच्याविषयी बोलत नाही. अरे हे स्टेटमेंट आम्ही तर खरं तर लोकशाही आम्ही स्वीकारली ना. काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, त्यानंतर आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत, त्या सगळ्या महाविकास आघाडीचं आणि इंडियाचं धोरण हे आहे. या इंडियातला प्रत्येक माणूस सुखी, समृद्ध, संपन्न आणि सुरक्षित राहायला पाहिजे, ही आम्ही भूमिका घेतलेली आहे. आरक्षण आम्ही नाकारलेलं बिलकुल नाही. ज्यावेळेस न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता, मानवता, शेजारधर्म ही प्रजासत्ताक भारताची नैतिक मूल्ये जेव्हा वास्तवात येईल तेव्हा विचार करता येईल, असं त्यांचं स्टेटमेंट होतं. पण त्याच्यावर यांनी अत्यंत हानिकारक, अत्यंत भडक असं स्टेटमेंट केलेलं आहे, मारण्याची भाषा वापरलेली आहे. म्हणून आमचं सगळ्यांचं म्हणणं हे की त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांना अरेस्ट केला गेला पाहिजे, त्यांना धडा शिकवला गेला पाहिजे. अशासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन द्यायला आम्ही महाविकास आघाडी लोकांनी आलेलो आहोत.
या संदर्भात आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष वर्षाताई निकम आहे. ताई, आपण महाविकास आघाडीत आहात आणि आज निवेदन देण्यासाठी आपण पण या ठिकाणी हजर आहे, त्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
माननीय राहुलजी गांधीबद्दल जे स्टेटमेंट केलं ते अत्यंत निंदनीय आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्या गोष्टीचा, त्या बोलण्याचा मी निषेध करतो. आणि गायकवाड असतील किंवा खासदार अनिल बोंडे असतील, त्यांना जे राज्यसभा मिळाली ते अमरावती जातीय दंगल करून पेटवूनच त्यांना ती खासदारकी भेटली. कदाचित त्यांना मंत्रिमंडळात जायचं असेल म्हणून ही भाजपची ही पद्धत आहे, शिव्या द्या आणि पदं घ्या. पडळकर असेल, कोणी असेल, पवार साहेबांवर बोलतील, राहुल गांधीवर बोलतील आणि या पद्धतीचं शिवाजी महाराजावर बोलतील, नेहरूजी असेल, काल परवा संघ संचालकांनी तर महात्मा फुलेंवर बोलली. आज शिवाजी महाराजांची जी जयंती होत आहे ती महात्मा फुलेंची देण आहे. हे बोलताना यांना थोडीही लाज वाटत नाही आहे आणि या पद्धतीने स्टेटमेंट करायचं यांचा अजेंडा आहे असं बोलून लोकांना चिथावणे, महत्त्वाच्या मुद्द्याकडून दुर्लक्ष करणे. आता सरांनी सांगितलं, शेतकऱ्याचा प्रश्न असेल, बेरोजगाराचा प्रश्न असेल, लाडक्या बहिणीची सुरक्षा असेल, मणिपूरचे जे प्रकार झाला निंदनीय त्या घटना असतील, अनेक काही रोजच्या महिला बदलापूरचं प्रकरण असेल, ह्या सगळ्यांवर त्यांना दुर्लक्ष करण्यासाठी किंवा त्याच्यावरून लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी, विचलित करण्यासाठी ही वेगवेगळी स्टेटमेंट करत आहे. कारण त्यांच्या हातातून आता सत्ता जाण्याचे चिन्ह दिसत असल्यामुळं त्यांनी आता हा अजेंडा घेतला की बोलायचं आणि माती भडकवायची. या घटनेचा मी पुनश्च निषेध करतो.
यावरून असं दिसतंय का लोकसभा बहुमत जेव्हा काँग्रेसच्या इकडे महाराष्ट्रात गेलंय, विदर्भात गेलं, त्यामुळे विधानसभा पण आपल्या हातून जाणार या भीतीपोटी ते कुठलेही वक्तव्य, बेताल वक्तव्य करताय, यांचा निषेध का आज काँग्रेस तर्फे करण्यात येत आहे. विनोद मावरे, अपडेट इंडिया, जिल्हा प्रतिनिधी.